गणपतीच्या आरतीला चालले आज.
कुठे खुशी, कुठे चालली तू आज?
गणपतीच्या आरतीला.
अरे वा, तुझा ड्रेस दाखव, इथं उभा राहा. वाव, किती छान आहे, मस्त आहे खुशी तुझा ड्रेस. वाव, ओढणी पण आहे त्याला. पाठीमागून दाखव, गोल फिर. हा, छान आहे. तर खुशीचा ड्रेस कसा आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. प्लीज. तर कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असाल. तर हे बघा, खुशी चालली आहे गणपतीच्या आरतीला. तर ह्या ठिकाणी बघा, तिचा मेकअप करते मी. मेकअप म्हटलं की मुलींना खूप आवडतो. खुशीला तर लिपस्टिक खूप आवडती. मस्त ड्रेस घातलाय पिंक कलरचा, छान असा. खुशी, काय काय लावायचं पिल्लू तुला मेकअपमध्ये? काय लावायचं? लिपस्टिक लावायची. अजून काय लावायचं? अजून काय लावायचं? आयशाडो. अजून काय लावायचं?
टिक्का.
टिक्का लावायचा. अजून काय लावायचं बाळा?
केस
क्लचर लावायचा आहे.
केस नाही.
मग टिकली लावायची मॅचिंग. ओके. फ्रेंडला हा म्हण सगळ्यांना, माझा ड्रेस कसा आहे, तुम्हाला आवडला का? हाय फ्रेंड्स विचार.
Hi friend.
माझा ड्रेस आवडला का?
माझा ड्रेस आवडला का?
आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा म्हण.
सबस्क्राईब पण करा.
लाईक करा.
लाईक करा.
तर गाईज, हे बघा, खुशीची हेअरस्टाईल केली आहे. खाली बघ खुशी, पिन दाखव. तर हे बघा, मॅचिंग पिन घेतला होता मी. कशी वाटती नक्की सांगा. हिमालयाचा बेबी पावडर वापरते. लिपस्टिक आवडती म्हणून थोडी लिपस्टिक भेटती. मार्केटमध्ये गेलात तर बेबी, छोट्या मुलांसाठी बेबी लिप्स म्हणून लिपस्टिक मिळते. ती छोट्या मुलींसाठी चांगली असते, लवकर होठ वगैरे काळे पडत नाही. ज्या आपण वापरतो रेग्युलर तर त्या केमिकलयुक्त असतात, तर त्या वापरल्या तर मग लवकर होठ काळे पडतात. ही जी लिपस्टिक आहे बेबी लिप्स, तर याने नाही होठवर एवढा इफेक्ट पडत. तर मुलींना आवडती, छोट्या मुलींना, खुशीला तर खूप आवडती.
खुशी, लिपस्टिक आवडते तुला? खूप आवडते. कोणता कलर आवडतो? पिंक. मी केलेला मेकअप आवडला नाही म्हणून खुशी स्वतःच मेकअप करू राहिली. खुशी, लिपस्टिक लावली होती ना मी तुला? मग परत का लावतीये?
नाही आवडत मला मेकअप.
मी लावलेली नाही आवडत?
हा.
लावलीये. गळ्यातलं पण होतं घरात, मोत्याचं आहे, तर ड्रेसवर छान दिसतंय म्हणून घातलंय. झाली आहे. ती रेडी झाली आहे. कशी दिसते नक्की कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा. इकडे बघ खुशी. So cute. ते बघा, खुशी चालली आता. नंतर टाकते voice.
वेळ आहे. चल ना. चल जा जा, उभा राहा त्याच्यावर.
दोन दिन लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
थ्री फेक.
Gupta sound Kansabe.
टाक पिल्लू, टाक. पाया पड, पाया पड, माझ्याकडे बघू नको.